श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आज स्वामींचा काय संदेश आहे ते. बाळा, कोणतीच काळजी करू नकोस. तुझ्या मनात जी इच्छा आहे ती नक्की पूर्ण होणार. तुला जसे हवे आहे तसेच सर्व गोष्टी घडणार, कारण तुझी ती इच्छा पूर्ण झाल्यावर तुला जे काही मिळणार आहे ते तुम्ही तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या भल्यासाठीच वापरणार आहात. तुमची इच्छा चांगल्या मार्गासाठीच आहे. तुमचे कर्म चांगले आहेत, म्हणून काळजी करू नका. तुझी ती इच्छा नक्की पूर्ण होणार. बाळा, आम्ही सदैव तुमच्या सोबतच असतो, नेहमी तुमच्या आजूबाजूलाच असतो. तुम्ही कोठेही निघालेला असला तरी आम्ही नेहमी तुमच्या सोबतच असतो. आमचे दर्शन तुम्हाला कोठे तर ना कोठे हे होतच असते. जरी नाही झाले तरी आमचे नाव तुम्हाला हे कोठेतरी दिसतच असते. यावरून तुम्ही समजून जावा की तुम्ही एकटे नाही, आम्ही तुमच्या सोबतच आहोत. काळजी करू नका, सगळे चांगलेच होणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबतच असणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा. बाळांनो, तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर म्हणजे फक्त आणि फक्त एकच आहे आणि ते उत्तर आहे नामजप. नामजप करायला चालू करा. तुमच्या आतील नकारात्मकता, तुमच्या आतील जी भीती आहे ती कायमची या नामजपाने दूर होऊन जाईल. नामजपाने तुमचे मन, तुमची बुद्धी ही शांत होऊन जाईल. तुमचे नकारात्मक विचार हे दूर होऊ लागतील. तुम्ही सकारात्मक विचार करू लागाल. भगवंताचे नामजप हे तुम्हाला आतून बाहेरून पूर्णपणे बदलवून टाकत असते. तुमचा नवीन जन्म झाल्यासारखे तुम्हाला वाटू लागेल. तुमच्या सर्व समस्यांवर, तुमच्या सर्व दुःखांवर, तुमच्या सर्व प्रश्नांवर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे नामजप. ज्याने नामजपाची शक्ती ओळखली तो सर्व संकटापासून, दुःखांपासून तरत असतो.
दुःखाला दुःखी करण्याची ताकद नामजपामध्ये आहे. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत आणि आम्ही नेहमीच आमच्या बाळांच्या हिताचाच विचार करत असतो. त्यामुळे तुझ्या आईची ही आज तुला दिलेली खूप मोठी शिकवणूक आहे. खूप मोठ्या शक्तींचा खुलासा आज आम्ही तुझ्यासमोर केलेला आहे. त्या शक्तीला ओळख. त्या नामजपातील शक्तीने बाळा तुझे नेहमी कल्याणच होणार आहे. तुझ्या आईचे हे म्हणणे जर तुम्ही ऐकून नामजप करायला चालू केला तर तुमचे सगळे आयुष्य चांगले होऊन जाईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुम्हाला जर कोणी कधी धोका दिलेला असेल, तुम्हाला जर कोणी फसवले असेल, तुम्हाला जर कोणी खूप त्रास दिलेला असेल तर अशा वेळेस त्या व्यक्तीने त्याचे कर्म हे वाईट केलेले असतात, चुकीचे केलेले असतात. त्या व्यक्तीला त्याने केलेल्या वाईट कर्माची शिक्षा ही तर त्या व्यक्तीला भोगावीच लागणार आहे, हे अटळ सत्य आहे. पण त्या व्यक्तीने तुमच्यासोबत जे वाईट कर्म केलेले आहेत तेच वाईट कर्म तुम्ही त्या व्यक्तीसोबत किंवा आणखीन कोणासोबतही तसे वाईट कर्म तुम्ही करू नका, कारण कर्माचा फेरा हा नेहमी गोल फिरत असतो. आज जसे तुम्ही कर्म कराल तेच कर्म फिरून दुप्पट होऊन तुमच्याकडेच परत येत असते, हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुमच्यासोबत अशा काही वाईट घटना घडतील तेव्हा तुम्ही समजूतदारपणाने तुमच्या मनाला समजवा की मागील कोणत्या तरी जन्मात मी त्या व्यक्तीला फसवले असेल किंवा त्या व्यक्तीबरोबर मी वाईट वागलो असेल, म्हणूनच माझ्या त्या वाईट कर्माची शिक्षा ही मला आज या जन्मात मिळाली. असे जर तुम्ही तुमच्या मनाला सांगितले तर तुमचे मन शांत होईल आणि तुम्हाला जो त्रास होत आहे त्यातून तुम्हाला मुक्तता मिळेल. आणखीन दुसरे वाईट कर्म तुमच्या हातून होण्यापासून तुमचा बचाव होईल. बाळा, जीवनाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन हा सकारात्मक ठेवा. प्रत्येक गोष्टीत सकारात्मक विचार करा, त्यामुळे तुमचे मन हे नेहमी शांत आणि आनंदी राहील.
जीवनाकडून तुमच्या जास्त अपेक्षा तुम्ही करणार नाही. बाळांनो, तुमच्या या अपेक्षाच तुम्हाला दुःखाच्या दरीत ढकलत असतात. तुमच्या या अपेक्षांची यादी ही कधी संपतच नाही. तुमची अपेक्षा एक पूर्ण झाली की लगेचच दुसरी अपेक्षा ही समोर तुमच्या उभी असते. त्यामुळे तुमच्या या भरकटलेल्या मनाला शांत करणे गरजेचे आहे. बाळांनो, नेहमी समाधानी राहायला शिका. जास्त अपेक्षा ठेवू नका. प्रेमाने, आनंदाने, मिळून मिसळून सुखाने जीवन जगा. हे जीवन, हे आयुष्य क्षणभंगूर आहे. त्यामुळे राग, द्वेष मनात न ठेवता सर्वांबरोबर प्रेमाने, सुखाने, आनंदाने जीवन जगा. बाळांनो, तुम्ही जे काही खात असता, ज्या प्रकारचे अन्नपदार्थ तुम्ही खात असता, तुमची जीवन जगण्याची जी पद्धत आहे, तुमची जेवणाची जी वेळ आहे, तुमच्या आरामाची जी वेळ आहे, तुम्ही किती वेळ आराम करता, या सर्व गोष्टींचा परिणाम हा तुमच्या शरीरावर होत असतो. तुमच्या चुकीच्या सवयींचा परिणाम तुमच्या शरीराला भोगावा लागतो. तुम्हाला त्रास सहन करावा लागत असतो. त्यामुळे तुमच्या सवयींमध्ये बाळांनो बदल करा. बाळांनो, तुम्हाला हे जे मानवरूपी शरीर मिळालेले आहे ते तुमच्या आत्म्याचे घर आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला जसे तुमच्या घरात अस्वच्छता, घाण अजिबात आवडत नाही, सर्व गोष्टी ह्या नीटनेटक्या बरोबर जागेवरच तुम्हाला लागत असतात, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या आत्म्यालाही त्याच्या या शरीररूपी घरात स्वच्छता हवी असते. तुम्ही जर तुमच्या शरीराला त्रास होईल असे जर पदार्थ खात असाल तर तुमच्या शरीराला त्या सर्व पदार्थांचा त्रास होऊ लागेल. तुमचे शरीर आतून खराब होऊ लागेल. वेगवेगळ्या आजारांनी, त्रासांनी ते शरीर त्रस्त होऊ लागेल. मग तुम्हीच सांगा, अशा अस्वच्छ घरात तुमचा आत्मा सुखी राहील का? त्याला तुमचे हे शरीररूपी घर आवडेल का? नाही ना? मग बाळांनो, या गोष्टींचा नीट विचार करा आणि तुमच्या घराला जसे तुम्ही स्वच्छ ठेवत असता तसेच तुमच्या आत्म्याच्या घरालाही म्हणजेच तुमच्या शरीरालाही स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही तुमचीच आहे.
कारण तुमचा जो आत्मा तुमच्या शरीररूपी घरात राहत आहे, जर तो सुखी आनंदी राहिला तरच तुमचे अस्तित्व आहे. ज्यावेळेस तुमचा आत्मा हे शरीररूपी घर सोडेल तेव्हा ते शरीर नश्वर बनेल. हे सत्य आहे आणि हे सत्य तुम्ही लक्षात घ्या आणि प्रत्येकाने आपापल्या या शरीराची काळजी घ्या. नामजप करा. नामजपाने तुमचे मन आनंदी आणि शांत होत असते. जर तुमचे मन आनंदी शांत राहिले तर तुमचे विचार हे आनंदी, शांत आणि चांगले विचार बनतील. जर तुमचे विचार चांगले बनले तर तुमची कृती चांगली होईल, तुमचे कर्म चांगले होतील. आणि ज्या वेळेस तुमची कृती चांगली होईल, तुमचे कर्म तुम्ही चांगले कराल तर तेव्हा तुमचे शरीर चांगले बनेल. आणि ज्या वेळेस तुमचे शरीर चांगले राहील त्यावेळेसच तुमची आत्मा तुमच्या त्या शरीररूपी घरामध्ये सुखाने आणि आनंदाने राहील, हे लक्षात ठेवा. यावरून एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्व गोष्टी या फिरून नामजपावरच येऊन थांबत असतात. सर्व प्रश्नाचे, सर्व समस्यांचे उत्तर हे केवळ नामजपच आहे. त्यामुळे नामजप करा, सगळे तुमचे चांगलेच होणार. भिवू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबतच आहे. विश्वास ठेवा, सगळे चांगले होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.